नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आईचा खून करणाऱ्या मुलास जन्मठेप. मोराळे येथील घटना. लग्नाच्या कारणावरून कुऱ्हाडीनं डोक्यात घातला घाव. आईचा खून केल्याप्रकरणी मोराळे, तालुका खटाव येथील किरण शहाजी शिंदे, वय 35, या आरोपी जन्मठेप व 5,000 रुपये दंड व दंड न भरल्यास एक महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, 11 डिसेंबर 2019 रोजी आरोपीनं आपली आई मृत कांताबाई शहाजी शिंदे यांना माझ्या मागच्या मुलांची लग्न झाली, तुम्ही माझे लग्न का करत नाही असं म्हणून फिर्यादी वडील शहाजी बापूराव शिंदे, वय 65, यांना घरातून लात मारून बाहेर काढलं. घराच्या दरवाजाला आतून कडी लावून कांताबाई यांना शिवीगाळ, दमदाटी करत कुऱ्हाडीनं डोक्यात घाव घालून गंभीर जखमी करून खून केला होता. तसेच फिर्यादी व साक्षीदारांना तुम्ही घराचा दरवाजा तोडून आत आल्यास तुमचाही खून करेन अशी धमकी दिली होती. याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात तत्कालीन मायणी पोलीस दूरक्षेत्राचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक शहाजी चंद्रकांत गोसावी यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले. आरोपी विरुद्ध अतिरिक्त जिल्हा सत्र व सत्र न्यायालय वडूज इथं दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या कामी सरकारी पक्षाच्या वतीनं जिल्हा सरकारी वकील अजित प्रताप कदम साबळे यांनी काम केलं. सरकार पक्षाच्या वतीनं 10 साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जबाब, कागदोपत्री व वैद्यकीय पुरावा आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश NS Kolhe यांनी आज आरोपी किरण शहाजी शिंदे या जन्मठेप व 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली. दरम्यान पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन पोलीस वडूज मायणी पोलिसांनी काम पाहिलं.